Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
आज महाराष्ट्र दिनानिमित्त महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते महाराष्ट्र राज्याच्या सहासष्टव्या स्थापना दिनानिमित्त सांगली पोलीस परेड ग्राउंड या ठिकाणी ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. यावेळी राष्ट्रगीत व राज्यगीत सादर करण्यात आले. तसेच सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी जिल्ह्याचं नावलौकिक वाढवणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करून अभिनंदन केले. तसेच पोलीस दलातील कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांचाही गौरव करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे, महापालिका आयुक्त सं सत्यम गांधी, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्यासह सर्व विभागाचे अधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.